परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 72. मूळ कन्नड पत्रावरून अनुवादित. गंगाक्का करकी वरदपूर यांना पत्र. चिक्कमंगळूर. ओम. चिरंजीव गंगास आशीर्वाद. मुली, तू काशीहून सुरक्षित येऊन पोहोचलीस हे समजल्याने आनंद वाटला. निजरूपाचा अनुभव मिळाल्यावर श्री गुरु दूर राहतात का? सर्व समजत असताना वेड्यासारखे का वागावे? विवेकापासूनच जगातील सर्व आनंदांची प्राप्ती होते. तू विवेकी असल्याने तुझ्या ठिकाणी सर्व प्रकारच्या तत्त्वज्ञानाचा उदय झाला आहे. तूच जर अशा प्रकारे लहान मुलासारखी वागू लागलीस तर विवेकी तुला पाहून काय म्हणतील हे तूच सांग. माझ्या सान्निध्यात असलेल्या लोकांच्या आचरणात येणाऱ्या शांतीतूनच तत्त्वज्ञानाच्या प्राचुर्यतेने माझे महात्म्य वाढणार आहे. तुमचे आचरण संसारी व परमार्थी अशा दोन्ही प्रकारच्या लोकांना उन्नत जीवनाचा अत्युच्च आदर्शभूत धडाच ठरले पाहिजे बरे. उगीच घाई करण्यात काहीच अर्थ नाही. आत्मनिष्ठेच्या प्रतिष्ठेने, जागृतीने गुरुसान्निध्य प्राप्त होईल हे तू ध्यानात ठेव. तुझ्या भावास लिहिलेल्या पत्रात सर्व गोष्टी स्पष्ट लिहिल्या आहेत. बाकी सर्व क्षेम. प्राणीमात्रांचे शुद्ध स्वरूप श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.